शिंदे आदरणीय आदर जी आदरणीय दासी आदरणीय महेश अना कोठेजी दिलीपरा जी सिद्धराम मेहते दादा भगीर भालकेज आदर आदम मास्टरजी सुधीर खरगाजी आदरण्य चाकोती मनोहर सपातीजी जी महेश धाराशिंगजी प्रताप चव्हाणजी अस्मिता ताई बाबा जी पवाजी गौपिक जी विष्णू कदमपुरीजी जी, जी प्रमोद गायकवाडजी बाबा मिस्त्रीजी बनसो मेता बन अजून सर्वच जय श्रीभास्टर गणेश वायकरजी उपस्थित सर्वच मान्यवरांनी माझ्या तमाम बांधू बघिणीनो तुम्हाला मनात नमस्कार विरोध तुमचा सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर चालले तुमचा आशीर्वाद Até Apolo... माझ्या दहा वर्षांच्या विश्वासाने आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या शाबार करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त